नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल तुमचं मंजूर झालेला आहे की नाही कशा पद्धतीने चेक करायचं, यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही कशा पद्धतीने चेक करायचं, त्याचबरोबर विविध घरकुल योजनेअंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल जसे की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत, त्याचबरोबर जे मोदी आवास योजना असेल, यशवंतराव चव्हाण, रमाई आवास योजना, असे जे विविध आवास योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केलेला असाल तरी सुद्धा यादी याच पद्धतीने तुम्हाला बघायची आहे, याच वेबसाईटवर तुम्हाला यादी बघता येणार आहे. आता वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली टेलिग्राम चॅनल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही अशा प्रकारचा पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यामध्ये तुमचं राज्य निवडायचं. आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो म्हणून महाराष्ट्र राज्य निवडून घ्या. आता महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही आपले जिल्हे आहेत, जसे की 36 जिल्हे आहेत महाराष्ट्र राज्यातील, ते 36 जिल्ह्यांची यादी आहे आणि त्या 36 जिल्ह्यामधील तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहता ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. जसं की मी हिंगोली जिल्ह्यातून राहतो त्यामुळे हिंगोली जिल्हा सिलेक्ट केला. त्यानंतर तुम्हाला तालुका निवडावा लागेल. जसे की या हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुके आहेत. आता तुम्ही 5 तालुक्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये राहता, जर तुम्ही इतर जिल्ह्यातून राहत असाल तर तुमच्या तालुक्यांची यादी येईल, त्यामधून तुमचं जे तालुका असेल तो सिलेक्ट करायचा आहे. आता तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता संपूर्ण गावाची यादी दाखवेल. आता यामधून तुमचं जे गाव असेल त्या गावाची तुम्हाला नावासमोर फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मात्र तुमचं गाव सिलेक्ट होणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला यादी जी बघायची असेल ती 2024-25 ची बघायची की 25-26 ची बघायची, या पद्धतीने तुम्ही 2010 पासून ते 2025-26 पर्यंतची तुम्ही यादी बघू शकता. आता लेटेस्ट जी यादी आहे ती 2025-26 ची आहे, त्यामुळे तुम्हाला जर यादी बघायची असेल 25-26 ची यावर क्लिक करू शकता. मागील यादी 2024-25 ची बघायची असेल तर 2024-25 वर तुम्ही क्लिक करा. तर आपल्याला जी यादी बघायची आहे 2025-26 ची तर त्यावर आपण क्लिक करणार. आता या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती सिलेक्ट केली. आता आपल्याला जी यादी बघायची आहे ती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तुम्ही या ठिकाणी जे आहेत विविध जे योजना आहेत त्या अंतर्गत तुम्ही यादी बघू शकता. जसं की यामध्ये नवीन घर बांधकामांसाठीची यादी आहे, त्याचबरोबर ज्या काही सेंट्रल स्कीम आहेत त्यांची यादी आहे, ऑल स्टेट स्कीम आहेत, त्याचबरोबर आदिम जमाती आवास योजना असेल, ॲडिशनल हाऊस असेल, अटल बांधकाम कामगार योजनेअंतर्गतची ग्रामीणची यादी असेल, त्याचबरोबर बाबासाहेब भीमराव आंबेडकर आवास योजना असेल, असे अनेक जी यादी आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जेवढा काही घरकुल योजना महाराष्ट्र शासनामार्फत, केंद्र शासनामार्फत राबवले जातात त्या संपूर्ण जे योजनेची यादी तुम्हाला याच ठिकाणी पाहता येणार आहे. तर आपल्याला जी यादी बघायची आहे आज ती असेल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, ही आपल्याला यादी बघायची आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर शेवटचा पर्याय येतो तो म्हणजे कॅप्चा.
आता कॅप्चामध्ये एक गणित दाखवेल तुम्हाला, 49 मधून 20 गेले तर किती राहतात, तर या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं फक्त आपल्याला 29 आणि दिल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर यादी दाखवेल. आता 2025-26 मध्ये जे आपण गाव सिलेक्ट केलेले त्या गावामधील फक्त एका नागरिकाला घरकुल मंजूर झालेलं आहे. आता या जे लाभार्थी आहेत त्यांचा घरकुल मंजूर झालेला असल्यामुळे या लाभार्थ्यांना आता जे आहेत पैसे मिळणार आहे. आता अनेकांचा प्रश्न असेल, घरकुल मंजूर झालं मग पैसे किती मिळणार, तर लक्षात ठेवा तुम्हाला सध्या 1,20,000 रुपयापर्यंत घरकुल जे आहेत, जे मागील जे घरकुल मंजूर झालेले होते त्यासाठी 1,20,000 रुपये मिळत होते. पण आता नवीन ज्यावेळेस GR येईल त्यानुसार 1,70,000 प्लस जे काही तुम्हाला बांधकामांसाठी पैसे वाढीव मिळणार आहेत, इतर ज्या काही गोष्टी मिळणार आहेत त्या सर्व यामध्ये वाढीव भेटणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर ज्या काही राज्य सरकारच्या GR अंतर्गत जी काही रक्कम वाढलेली असेल त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतील, पण तुम्हाला 1,20,000 पेक्षा जास्त रक्कम ही मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यादी आपल्याला दिसलेली आहे. जर यादीमध्ये 5-6 जण असतील किंवा इतर खालील यादी दाखवत नसेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाउनलोड एक्सेल फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही PDF फाईलवर सुद्धा क्लिक करून डाउनलोड करू शकता, पण माझ्या मते तुम्ही एक्सेल फाईल डाउनलोड करा, कारण की एक्सेल फाईलमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला योग्यरीत्या दिसणार आहे. आता या ठिकाणी जे आहेत आपण एक्सेलमधून या ठिकाणी आपण बघणार आहोत, त्यामुळे एक्सेलवर तुम्ही क्लिक केल्यामुळे तुम्हाला फाईल तुम्हाला डाउनलोड, तर ज्यावेळेस तुम्ही एक्सेल फाईल ओपन कराल अशा प्रकारची असेल आणि यामध्ये बघू शकता जे लाभार्थी आहेत त्यांचं नाव असेल, त्यांचं जे रजिस्ट्रेशन नंबर असेल ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मंजूर झालेल्यांचं या ठिकाणी हाऊसचं स्टेटस दाखवेल आणि तुम्हाला किती रुपये मंजूर होणार ते सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर 1,20,000 रुपये या ठिकाणी सेक्शन अमाऊंट आहे. त्यापैकी पहिला हप्ता 15,000 रुपयांचा असेल, त्यानंतरचे हप्ते तुम्हाला 3 हप्त्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे, 4 हप्त्यामध्ये ही रक्कम मिळेल तुम्हाला. तर अशा प्रकारे बघितलं तर पहिला हप्ता 15,000, दुसरा हप्ता तुम्हाला 70,000 रुपयांचा, 30,000 रुपयांचा असेल, तिसरा हप्ता तुम्हाला 70,000 रुपये आणि त्यानंतरचा हप्ता तुम्हाला 5,000 रुपयांचा असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला 4 हप्त्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. आणि नवीन जे GR अद्यापर्यंत आलेला नसल्यामुळे जे आहेत या निधीमध्ये वाढ सुद्धा झालेली नाही. आपण बघू शकता लाईव्ह ही 2025-26ची यादी आहे. सेक्शन जे झालेलं आहे 6व्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये या ठिकाणी हा घरकुल मंजूर झालेला आहे आणि यासाठीची अमाऊंट तुम्हाला याप्रमाणे दाखवण्यात आलेली आहे 1,20,000 रुपये. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्ही यादी डाउनलोड करा. यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही जवळच्या जे तुमचं तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणी जे योग्य ते डॉक्युमेंट द्या किंवा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाला जे विचारपूस करू शकता आणि यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही जे आहेत घरकुल बांधकामांसाठी पैसे तुम्ही इन्स्टॉलमेंटमधून काढून घ्या. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण योजनेसंबंधीचा अपडेट होता. अपडेट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.